करत आहात. अगोदर साखळी उपोषण केलेले आहे, आता तुम्ही आजपासून आमरण उपोषण. तर काय सध्या स्थिती काय आणि तुम्ही मंडप का लावत?
हे आमचा मंडप रेग्युलर चालू होता, पण महानगरपालिकाचे काही कर्मचारी येऊन गिरी साहेबांच्या आदेशाने आमचा मंडप काढून टाकला, आमचे झेंडे काढून टाकले. तरी आमची मागणी आहे की आम्हाला विभागीय आयुक्त साहेबांनी परमिशन दिलेली आहे, तुम्ही परमिशन बघू शकता की यांना पोलीस बंदोबस्त देण्यात यावे म्हणून. तरी सुद्धा हे लोक आम्हाला परमिशन मागताय. ते माझ्याकडं महानगरपालिका आयुक्त साहेबांची परमिशन आहे,
कोणते कोणते परमिशन आहे तुमच्याकडे? हा, अजून?
माझ्याकडं विशेष शाखा बेगमपुरा पोलीस स्टेशनची परमिशन आहे
अच्छा, अजून?
आणि विभागीय आयुक्तांची परमिशन आहे.
मग या महानगरपालिकाचे अधिकारी यांचं म्हणणं काय?
यांचं म्हणणं आहे की पैसे भरा आणि उपोषण चालवून द्या. पण पैसे कशाचे भरायचे? लोकशाहीमध्ये उपोषणाला पैसे कुठे असतात का? हे पहिली वेळेस मी ऐकतो माझ्या आयुष्यामध्ये. तर अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावे.
म्हणजे पैसे पैसे कशाचे?
आणि
जागेचे, मंडपचे, कशाचे, बॅनरचे, कशाचे पैसे?
पैसे म्हणजे तुम्ही उपोषणाला का बसले इथं म्हणून त्याचे तुम्ही चलन भरा म्हणतात ते. आता हे चलन कुठून भरायचं आहे?
यापूर्वी आपण उपोषण केलेले आहे पहिले.
आम्ही याच्या पहिले भरपूर उपोषण केले, आंदोलन केले, पण असे कुठेही पैसा लागत नाही.
मग
गिरी साहेब हे आमच्याकडून सरळ सरळ आमच्याकडून पैसे मागत आहे, आम्हाला ब्लॅकमेल करत आहे, असं आमचा त्यांच्यावर गंभीर आरोप आहे आणि सत्य आरोप आहे. आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकता, हे पूर्ण मंडप काढून टाकला त्यांनी. तरी यांची अँटी करप्शन कडून चौकशी करण्यात यावी.
तुमची आता सध्याची मागणी काय?
आमची सध्याची मागणी आहे की अच्युत नांदवटे प्रदूषण महामंडळ यांची तात्काळ बदली करण्यात यावी. नसता आमचं आमरण उपोषण जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हे कायमस्वरूपी चालू राहील. माझं नाव वैभव अशोक दळवी, पॅंथर्स कामगार संघटना.
कोणत्या पार्टीकडून? धन्यवाद.
उपोषणाला तुम्ही हे करू नका 2-4
हे काय विभागीय आयुक्त कोण आहे? अरे 2-4 वाला कोण आहे? यो यो आयुक्तपेक्षा मोठा आहे का तो?
याच्यापेक्षा मोठा आहे का आयुक्तापेक्षा? हा, सगळे 7 वाजता जाऊन काढा म्हणला.
हा, विभागीय आयुक्तपेक्षा मोठा आहे का तो?
हे 2 मिनिट. अहो मस्के
एवढं काय तू काय हे करायला लागला? काय कळतंय का?
मस्के, ओ मस्के साहेब, 2 मिनिट ऐका.
काय कळतंय का?
अरे तुम्ही जेवढी ड्युटी तेवढीच करा ना.
अरे अरे तुम्हाला आयुक्तांचं परमिशन आहे ना?
तुम्ही सगळे 7 वाजता दोन पत्र दाखवा तुमचं. 7चं पत्र दाखवा मला. आता उपोषण मग कोणाच्या मनात काढलं?
आम्हाला पोलीस बंदोबस्त सांगितलं का?
तुला आयुक्ताला लावा त्याला फोन.
हे बघ वाचा वाचा, हे पोलीस बंदोबस्त द्यायला लावलाय कमिशनर नाही, कमिशनर साहेबांनी बंदोबस्त द्यायला लावलाय.
फोन लावा त्याला, आयुक्ताला फोन लावा. अरे तुम्ही नगरसेवक म्हणून आणत ना कानून, तुम्ही काय परमनंट नाही ऐका, तुम्ही पहिले जेवढं काम आहे तेवढंच करा ना.
लोकशाही मार्गाने बसलो आम्ही. तुमचा मग
आम्ही नाही काढलं ते.
अरे, लोकशाही मार्गाने चाललंय आमचं उपोषण.
लावतो ना आम्ही. आम्ही हो, एक 5 मिनिटं फोन करतो. उभा होतो इथं.
लोकशाही मार्गाने चाललंय.
काढणार आहे अरे, काढलं म्हणजे इकडे सातला त्याला परमिशन.
हे काय सांगितलं?